आपलं स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येनंतर राज्यभरामध्ये संतप्त पडसाद उमटले. विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षांनी सुद्धा या प्रकरणामध्ये जेही दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली. या घटनेचे पडसाद संसदेपासून थेट विधिमंडळापर्यंत उमटले. राज्यातील विरोधी पक्षांनी या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतः निवेदन सादर करावं अशी मागणीही केली आणि या प्रकरणावरती आज राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधानसभेत निवेदन सादर केलं. त्यांनी या प्रकरणामध्ये दोषी असणाऱ्या आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याचं सुद्धा सांगितलं आणि त्याचबरोबर या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सुद्धा करणार असल्याचं सांगितलेलं आहे. आणि याच अनुषंगाने आजचा आपला चर्चेचा विषय आहे, आरोपींना लावणार मोक्का, कोणत्या मंत्र्यांना धोका. या चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी आहे TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर.
मुख्यमंत्री निवेदन काय दिलंय हे आपल्याला क्लिप दाखवावी, पण त्याच्या आधी मला एक असं म्हणायचं राजरत्न की मुळात आपण हे जे सगळं प्रकरण जे पाहतोय किंवा जे बीडमध्ये जे काही घडलं त्याचे पडसाद अर्थात राज्यभर उमटले. पाहूयात मुख्यमंत्री नेमके काय म्हणतात.
जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार Valmik Karadचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो, या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर Valmik Karad बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. कारण मी काल देखील बोललो, ज्या प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि विशेषतः काही सदस्यांनी सांगितलं, सुरेश अण्णांनी देखील सांगितलं, कोणावरही तीनशे सात लावायच्या, कोणावरही वेगवेगळ्या केसेस लावायच्या. मला असं वाटतं की अतिशय चुकीचं या ठिकाणी घडतं आहे आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारीच आहे. मी काल देखील डीजींना सांगितलं की याचा दोष हा पोलीस प्रशासनाचा देखील आहे. पोलिसांनी देखील एखाद्यावर जर एखादी आपण फिर्याद नोंदवतोय तर त्याची वस्तुस्थिती काय आहे? मग इकडे फिर्यादी नोंदवायच्या आणि मग तिकडे बी समरी करायची आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये हे सगळे निर्ढावलेले अशा प्रकारचं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे यापुढे सहन केलं जाणार नाही. मी या सभागृहाला आश्वस्त करतो, या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळंमुळं आम्ही खणून काढू. आणि यांच्यावर तर मी सांगितलेलं आहे, कारण सगळ्यांवर गुन्हे आहेत, त्यामुळे तीनशे दोन वगैरे सगळं तर लागेलच, पण सोबत यांच्या सोबत काम करणारे जेवढे लोक आहेत वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये, हे सगळे एकत्रितपणे मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात. त्यामुळे यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल. जो काही गुन्हा घडला आहे याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल.
राजरत्न जे पाहिलं म्हणजे ते मुख्यमंत्र्यांचे निवेदन सादर केलं. या निवेदनाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत की काहीही झालं तरी आम्ही या प्रकरणाच्या अगदी मुळापर्यंत पोहोचू. नुसतं मुळापर्यंत पोहोचणार नाही, तर स्वतः आज मुख्यमंत्र्यांनी ते नाव आपल्या मुखातून घेतलं ज्या नावाची चर्चा सुरू आहे की कदाचित हे जे नाव आहे हे नाव या प्रकरणाशी संबंधित असू शकतं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी थेट त्या ठिकाणी Valmik Karad यांचं नाव घेतलं आणि एवढंही नुसतं त्यावर ते थांबले नाहीत, तर Valmik Karad हे कोणत्याही पक्षाशी संबंधित असू देत, कुठल्याही, म्हणजे थोडक्यात त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की ते कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत, त्यांचे कोणासोबत फोटो आहेत, याची आम्ही काही गय करणार नाही. त्यांना अटक करून कोणत्याही परिस्थितीत या प्रकरणाच्या आम्ही मुळाशी जाणार. दुसरी गोष्ट, त्यांनी एवढंही क्लिअर केलेलं आहे की या सगळ्या प्रकरणांमध्ये बीडमध्ये जी अराजकता माजलेली आहे आणि ती अराजकता यापुढे आम्ही सहन करणार नाही, त्यामुळे या सगळ्या दोषींवर आम्ही मोक्का कायद्यांतर्गत कारवाई देखील करणार असं देखील त्यांनी म्हटले. मग त्यांनी भूमाफियांचा पण उल्लेख केला, वाळू माफियांचा पण उल्लेख केला, उद्योजकांना जे त्रास देतात त्यांचाही उल्लेख केला. पण विक्रम Valmik Karad यांच्या नावाचा तिथं म्हणजे उल्लेख करताना त्यांनी एवढंही क्लिअर केलेलं आहे की त्यांच्यावर जो गुन्हा आहे तो खंडणी गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, खंडणी प्रकरणामध्ये. आता हे प्रकरण आहे Santosh Deshmukh यांचं हत्या प्रकरण आहे, या दोन्ही गुन्ह्यांचा काही संबंध आहे का हे चौकशीत निष्पन्न होईल. त्यासाठी दोन प्रकारच्या चौकशा लावलेल्या आहेत, एस I T स्थापन झालेली आहे आय जी लेवलवर, आणि दुसरी जी आहे ती म्हणजे ज्युडिशियल इन्क्वायरी, न्यायालयीन चौकशी, आणि तीन ते सहा महिन्यात याचा अहवाल सादर होईल आणि त्यानुसार कारवाई होईल. त्यामुळे जे आज मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलं, अर्थातच त्या निवेदनामुळे कुठेतरी या प्रकरणाला एक आता चौकशीचा एक फेरा तरी सुरू झाला एवढं तरी क्लिअर झालेलं आहे. कारण की आतापर्यंत झालं कसं, राजरत्न, मुळातच पहिल्यापासून ज्यावेळी Valmik Karad यांचं नाव या प्रकरणात घेतलं गेलं, म्हणजे आपल्याला जो काही घटनाक्रम आहे आता तो सगळ्या लोकांना माहीत झालेला आहे, पण जे अटकेत आहेत म्हणजे सुदर्शन घुले असेल, प्रतीक घुले असेल, आणखी एक जयराम घुले काहीतरी नाव आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे विष्णू चाटे जे परवा अटक झाली, यांच्यानंतर Valmik Karad यांना का अटक होत नाही याच्यावर विरोधकांनी खरं म्हणजे संसदेत आवाज उठवला, विधानसभेत आवाज उठवला. पण मुळातच त्या Valmik कराडांवर खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल आहे त्या कराडवर, आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी दोन कोटी रुपये जी अवादा कंपनी आहे पवन ऊर्जेशी संबंधित तिच्याकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली आहे. आणि तो जेव्हा गुन्हा दाखल झाला म्हणजे ती तक्रार दाखल झाली तेव्हा त्यांच्यावर तो खंडणीचा गुन्हा दाखल झाला. आता या दरम्यान झालं कसं, Valmik Karad आणि धनंजय मुंडे यांचे कुठेतरी लागेबांधे आहेत, संबंध आहेत, हे आपण वेगवेगळ्या माध्यमातून ऐकतोय. एवढंच कशाला, बीड जिल्ह्यात जे सहा मतदारसंघ येतात त्यातल्या पाच मतदारसंघांच्या प्रत्येक आमदारानं सभागृहात ही माहिती दिलेली आहे. त्यामध्ये बीडचे स्वतः संदीप क्षीरसागर असतील, केजच्या नमिता मुंड मुंदडा असतील किंवा गेवराईचे विजयसिंह पंडित असतील, तिकडे माजलगावचे प्रकाश सोळंके होते, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आष्टीचे सुरेश धस यांनी हे प्रकरण अत्यंत म्हणतो ना आपण म्हणजे ताकदीने लावून धरलं की काही होत.
आणि विशेष म्हणजे सर, आज ज्यावेळी मुख्यमंत्री निवेदन सादर करत होते त्यावेळी कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा आणि ज्यांच्या बीड जिल्ह्यामध्ये ही घटना घडलेली ते धनंजय मुंडे अनुपस्थित होते.
अगदी बरोबर, अगदी ह्याच मुद्द्यावर मला यायचंय. मग ज्या बीड जिल्ह्यामध्ये हे प्रकरण घडलेलं आहे, ज्या बीडचे एकेकाळी तुम्ही पालकमंत्री राहिलेला आहात, आता त्या ठिकाणी तुम्ही मंत्री देखील झालेला आहात, बीड म्हटलं की मुंडे अशी ओळख आहे, त्याच मुंडेंनी याच प्रकरणाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांकडून निवेदन सादर होत असताना अनुपस्थित राहावं, यामुळे मग संशयाची सुई आणखी बळावलेली आहे. कारण की आता विरोधकांनी आज गोंधळ घातलाय, मग ते का स्वतः उपस्थित नव्हते? अर्थात याच्यावर धनंजय मुंडेंनी खुलासा दिलेला आहे, तो नंतर आपण सांगूच. पण महत्वाचा मुद्दा असा की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंनी स्वतःहून पुढे येऊन खरं म्हणजे आपली भूमिका मांडायला पाहिजे. जर तुमचा काही संबंध नाहीये ना तर थेट पुढे यायचं होतं आणि सभागृहात, आणि बाहेर इकडे तिकडनं बोलण्यापेक्षा सभागृहात यावं आणि थेट मांडावं की माझा आणि यांचा Valmik कराडचा काही संबंध नाही या प्रकरणाशी तरी, म्हणजे ते माझ्या जवळचे आहेत, निकटवर्ती आहेत असं त्यांनी स्पष्ट म्हटलंय, पण या प्रकरणामध्ये माझा आणि त्याचा काही संबंध नाही असं स्पष्टपणे सांगावं. पण ते तसं सांगत नाहीयेत, याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरतंय. यामुळेच विरोधकांनी हा गोंधळ घातला आणि अर्थातच त्या दोघांचे लागेबांधे हे त्यांनी दाखवून दिलं.
आणि विशेष म्हणजे ज्यावेळी मंत्रिमंडळाचा विस्तार होणं बाकी होतं, ज्यावेळेस मंत्र्यांची नावं जाहीर होणंही बाकी होतं, त्यावेळी बीड जिल्ह्यामधून कुठेतरी धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलं जाऊ नये अशी एकंदरीत मागणी जी आहे बीडमधील काही जनतेकडून करण्यात येत होती सर.
बरोबर, नक्कीच त्यावेळी म्हणजे कदा तू बघत असेल तर सगळ्यात मंत्रिमंडळात सगळ्यात शेवटचं नाव धनंजय मुंडेंचं आलं. म्हणजे जेव्हा आपण त्या दिवशी आपण लाईव्ह देखील केलं होतं आणि तू स्वतः आणखी काही दोन तीन मंत्र्यांचे यांना फोन आला त्यांना फोन आला असं सांगितलं होतंस, पण त्यात धनंजय मुंडेंचं नाव कुठेच नव्हतं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला वाटलं की आता यंदा धनंजय मुंडेंना काही मंत्रिपद मिळत नाही. पण मग ते का, तर कारण हे प्रकरण ऑलरेडी त्याच्या आधी घडून दोन तीन दिवस गेले होते, त्यामुळे कुठे ना कुठेतरी संशयाची सुई धनंजय मुंडेंकडे वळली.
सर, आज जर आपण पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधिमंडळामध्ये निवेदन सादर केलं. अर्थात या घटनेची संपूर्ण माहिती दिली. त्यांनी सांगितलं की आम्ही मकोका अंतर्गत कारवाई करणार आहोत, त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा आम्ही करणार आहोत असं सांगितलेलं आहे. परंतु जर आपण पाहिलं तर त्यांनी हे जाहीर केलं, ज्या पद्धतीने आपण बघितलं की जितेंद्र आव्हाड असं म्हणालेले आहेत की तुम्ही त्यांच्यावरती तीनशे दोनचा खटला दाखल करणार आहात की नाही ते सांगा.
नक्कीच, कारण की मुळात जितेंद्र आव्हाड त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे केलेलं सांगितलेलं आहे की मुळातच जर तुम्ही यांनाच अटक अजून करत नाहीये, Valmik Karad यांना, त्या Valmik Karad आरोपीला त्याला जर अटक करत नाहीये तर म्हणजे खंडणीचा गुन्हा आहे त्यात अजून त्याला अटकच केलेली नाहीये, तर मग तुम्ही पुढे याच्यावर हा जो गुन्हा जो म्हणजे हत्येशी संबंध आहे की नाही या प्रकरणात त्याला कधी अटक होणार. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जी एसआयटी नेमलेली आहे त्या एसआयटीच्या वेळी धनंजय मुंडेंकडून किती सहकार्य मिळणार, म्हणजे ते तुमच्या मंत्रिमंडळातलेच आहेत. मुळात जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट केलेलं आहे की तो जो कोण Valmik Karad आहे तो अक्षरशः रामन राघव या चित्रपटाशी त्यांनी संबंध जोडला, सिरियल किलर आहे आजपर्यंत सांगितलं. आपण प्रत्यक्षात जितेंद्र आव्हाड काय म्हणालेत ना तेच आपल्या प्रेक्षकांना ऐकूयात. मी पीसीआरला विनंती करेन की जितेंद्र आव्हाड काय म्हणालेत ते ऐकू.
म्हणजे Valmik Karad आणि धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम हे सरकार करतंय का? हो, धनंजय मुंडे सरकारमध्ये आहेत, तुम्ही कसली वाल्मिक कराडची चौकशी करता? आम्ही कोणाबरोबरही फोटो असले तरी त्यांना सोडणार नाही. तुमच्याबरोबर फोटो आहेत, पण आम्हाला असं माहिती आहे की तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही. आम्हाला माहिती आहे अजून त्याचे कोणाकोणाबरोबर फोटो आहे, पण आम्हाला हेही माहिती आहे की त्यांचा आणि त्यांचा काही संबंध नाही. पण तुम्हाला असं म्हणायचं का धनंजय मुंडेंचा आणि त्याचा काही संबंध नाही? आता स्पष्टच बोलतो महाराष्ट्राच्या समोर, मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचं आहे का की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचा काहीच संबंध नाही? Valmik Karad is a serial killer, विकृत आहे तो, सायकोपाथ आहे. रामन राघव ज्या मानसिकतेचा होता त्याच मानसिकतेचा Valmik Karad आहे. हे एवढं सगळं बोलून देखील जर तुम्ही गुन्हेगारी वर्तुळाला समर्थन, म्हणजे एकीकडे दाखवायचं मी न्यायालयीन चौकशी करतोय, एसआयटी करतोय, अहो एसआयटीचा अधिकारी धनंजय मुंडे समोर तोंड उघडेल काय? मंत्रिमंडळातला आपला सहकारी येतो.
म्हणजे याचा अर्थ ते स्वतः आता जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की म्हणजे मुख्यमंत्र्यांना असं सुचवायचंय का की Valmik Karad आणि धनंजय मुंडे यांचा संबंधच नाहीये म्हणून. म्हणजे एकंदरीत जितेंद्र आव्हाडांनी थेट या प्रकरणामध्ये Valmik Karadचा संबंध आहे असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे, सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, सुरेश धस म्हणजे याची तू दुपारी त्यांची बातमी देखील केली, सुरेश धस यांनी देखील हे प्रकरण पहिल्यापासून लावून धरलं आणि त्यांनी देखील असं स्पष्ट म्हटलं की आता बीड जिल्ह्यामध्ये जी काही सगळी घटना घडलेली आहे तर या संदर्भात आता आम्हाला एक कठोर I P S अधिकारी असायला पाहिजे, पोलीस अधीक्षक असा असायला पाहिजे की जो कोणत्याही परिस्थितीमध्ये बीडमध्ये अशा घटना घडल्या घडणार नाहीत यासाठी प्रयत्न करतील. आणखी एक मागाशी मुख्यमंत्र्यांचे निवेदन दिलं, त्यामध्ये एक महत्वाची भूमिका मांडली होती. ते स्वतः मुख्यमंत्री असं म्हणाले होते की सुरेश अण्णांनी स्वतः कुणावरही तीनशे सातचे गुन्हे दाखल होत आहेत अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे, तर हे जर सगळं जर असं काही घडत असेल तर आम्ही पोलिसांना देखील हे सांगणार आहोत की त्याची शहानिशा करा, नाहीतर तुम्ही लावताय तीनशे सात आणि नंतर बिनसमरी केली जाते. त्यामुळे या ठिकाणी पोलिसांना देखील त्यांनी दरडावलेलं आहे. आणि आणखी राजरत्न फार महत्वाचं, त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक बीडचे त्यांची बदली केलेली आहे, नंतर त्या ठिकाणी पाटील नावाचे पी एस I होते त्यांना सस्पेंड केलेलं आहे आणि महाजन नावाचे जे पी आय होते तर या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी म्हणजे टाइम मिनिट टू मिनिट मुख्यमंत्र्यांनी ते वाचून दाखवलं आणि ज्यावेळी त्यांना पहिल्यांदा फोन केला की यांचं किडनॅपिंग झालंय संतोष देशमुखांचं, तेव्हा ते ऑन the spot त्यांच्या तपासासाठी त्यांच्या टीम सोबत गेले होते, तेव्हा त्यांच्यावर त्यांनी कारवाई केली नाही. म्हणजे कोणत्याही प्रकरणामध्ये दोषीवर कारवाई व्हावी पण जे ज्यांनी चूक केली नाही त्यांच्यावर कारवाई होऊ नये हे देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
सर, जर आपण पाहिलं तर काल विधानसभेमध्ये ज्यावेळेस गेवराईचे जे आमदार आहेत विजयसिंह पंडित यांनी मुद्दा उपस्थित केला होता की या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने पोलिसांनी दिरंगाई केलेली आहे त्यामुळे त्या पोलिसांवर तात्काळ कठोर अशी कारवाई व्हावी अशी मागणी जी आहे काल विजयसिंह पंडित जे की गेवराईचे आमदार आहेत त्यांनी विधिमंडळामध्ये केलेली होती.
बरोबर,
आणि दुसरी एक बाब जर पाहिली सर, हे जे प्रकरण आहे हे अत्यंत गंभीर प्रकरण घडलेलं आहे. यांचे संतप्त असे पडसाद राज्यामध्ये उमटलेले आहे, जनतेमध्ये उमटलेले आहेत. थेट विरोधी पक्षांसह सत्ताधारी पक्ष सुद्धा म्हणतोय की या प्रकरणामध्ये जेही आरोपी असतील त्यांच्यावरती कठोर शासन व्हावं आणि जे कोणी पुढे असा गुन्हाच करणार नाही त्यांना असा कठोर असा त्यातनं शिकवणूक मिळावी अशी जी मेसेज जावा अशी मागणी जी आहे एकंदरीत सर्व सत्ताधारी असतील आणि विरोधी असतील ते आमदार एकंदरीत करताना पाहायला मिळत आहेत.
मेसेज जावा आहे, मेसेज जावा.
परंतु दुसरी एक बाब जर बघितली, काल जर गेवराईचे आमदार होते विजयसिंह पंडित असेही म्हणाले की आहेत की आमचा जो बीड जिल्हा आहे तो प्रति सरकारची ज्यांनी स्थापना केलेली होती, अर्थात क्रांतिसिंह नाना पाटील ज्यांनी प्रति सरकारची स्थापना केलेली होती, त्या द्वारकादास मंत्री असतील, हे जे होते त्यांनी त्यांच्या नावाने बीड जिल्ह्याची ओळख आहे.
बरोबर, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, बरोबर, द्वारकादास मंत्री असतील, बबनराव ढाकणे असतील,
परंतु आता आमचा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, दुष्काळग्रस्त बीड जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्या बीड जिल्ह्याची ओळख आता कुठेतरी गुन्हेगारींचा जिल्हा गुन्हेगारांचा जिल्हा म्हणून होती आणि ही ओळख आम्हाला पुसायची आहे. त्यामुळे या बीड जिल्ह्याला एक कठोर असा पोलीस अधिकारी द्यावा अशी मागणी सुद्धा काल विजयसिंह पंडित यांनी केलेली होती आणि आज तीच मागणी जर आपण पाहिलं तर सुरेश धस यांनी सुद्धा मागणी केलेली आहे.
मागणी धस यांनी केलेली आहे.
जर आपण पाहिलं तर बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा एक मागणी केलेली आणि विशेष इंटरेस्टिंग आहे की आमदाराला तुम्ही एक पोलीस पोलीस कर्मचारी बॉडीगार्ड देता आणि तुम्ही Valmik Karad यांना दोन बॉडीगार्ड का देता, असा सवाल सुद्धा त्यांनी थेट विधानसभेमध्ये उपस्थित केला आणि थेट मुख्यमंत्री उपस्थित असताना त्यांनी तो सवाल उपस्थित केलेला होता.
बॉडीगार्ड असतो. नक्की नक्की
आणि खरं तर हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे अशी एकंदरीत मागणी केलेली होती आणि यावरती कठोरात कठोर कारवाई मुख्यमंत्र्यांनी करावी अशी मागणी सुद्धा एकंदरीत केलेली होती.
नक्की. तू मगाशी जी नावं घेतलीस म्हणजे बीड जिल्ह्याचे जे नेतृत्व करणारी मंडळी होती त्यामध्ये केशरकाकू क्षीरसागर यांचा देखील समावेश होता आणि स्वतः स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे. आणि अशा बीड जिल्ह्यामध्ये जर अशा घटना घडत असतील, अशी अराजकता दिसत असेल तर निश्चितपणे हे गंभीर आहे. आता या प्रकरणात आणखी एक ट्विस्ट आहे, ते पण तुला सांगतो. म्हणजे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे अंबादास दानवे यांनी तर असं म्हटलेलं आहे की तो जो Valmik Karad आहे तो नागपूरच्याच एका फार्म हाऊस मध्ये लपलेला आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली, पुराव्यासकट आम्ही सांगू असं ते स्वतः म्हणतात. तेव्हा आता नेमकं काय प्रकार प्रकरण आहे आणि जितेंद्र आव्हाड असं म्हणतायत की जर यांचा संबंधच यांना जोडायचा नाही धनंजय मुंडेंशी तर मग कसं काय पुढे होणार, म्हणजे थेट नावं आता घ्यायला लागले आहेत लोक. पण याच्यावर धनंजय मुंडेंची पण प्रतिक्रिया राजत नाही. त्यांनी पहिल्यांदाच म्हणजे याच्या आधी त्यांनी हे क्लिअर केलं होतं की विष्णू सॉरी Valmik Karad याच्याशी माझा संबंध आहे, तो माझ्या जवळचे आहेत, पण या अत्यंत घाणेरड्या घटनेमध्ये मला उगाचच गोवलं जाते. आता आज त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे. आठवत असेल तुला मागच काल का परवा त्यांनी एक स्टेटमेंट दिलं तुझ्या माध्यमांना, त्यांनी माध्यमांनी त्यांना विचारलं की या बाबतीत तुमच्यावर आरोप केला जातोय, तर त्यांनी असं म्हटलं होतं की ते माझ्या निकटचे आहेत पण माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही आणि याबाबत मुख्यमंत्री निवेदन सादर करणार.
आणि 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 त्यांनी दुसरं एक विधान केलेलं होतं की माझे असंख्य कार्यकर्ते आहेत, पंकजाताईंचे असंख्य कार्यकर्ते आहेत, तसाच Valmik Karad हा आमचा कार्यकर्ता आहे, असं विधान त्यांनी केलं होतं.
हा हा कार्यकर्ता आहे नक्कीच. आणि पंकजाताईंनी तर स्पष्टपणे म्हटलं होतं की धनुबाईंचं ज्यांच्याशिवाय पान हलत नाही असे ते Valmik Karad, तर त्यांनी असं म्हटलं होतं की मुख्यमंत्र्यांनी निवेदन सादर करणं आणि करणार आहेत, त्यामुळे मी विधानसभेच्या बाहेर किंवा सभागृहाच्या बाहेर असं बोलणं हे असंसदीय ठरेल. पण आज धनंजय मुंडे अनुपस्थित असल्यानं मुख्यमंत्री निवेदन सादर करतायत. तुमच्या बीड जिल्ह्यातला अत्यंत महत्वाचा जो विषय आहे त्या विषयावर चर्चा चालू आहे आणि त्याच वेळी तुम्ही अनुपस्थित राहता, गैरहजर राहता, अबसेंट राहता, तर त्याच्यावर धनंजय मुंडे असं म्हणाले की मी जर त्या ठिकाणी उपस्थित असतो तर मुख्यमंत्र्यांना निवेदन करताना अडचणी आल्या असत्या, कारण की त्यामध्ये विरोधकांनी कुठे ना कुठेतरी मग माझं नाव घेतलं असतं, त्याच्यावर चर्चा झाली असती आणि मुख्यमंत्र्यांना त्या संदर्भात अडचण झाली असती. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जे निवेदन सादर केलेलं आहे त्याबाबत मी समाधानी आहे आणि ते म्हणाले की कारवाई करू मोका वगैरे, तर याबाबत पण मला ते योग्य निर्णय असा त्यांचा वाटतोय. पण दूध का दूध पाणी का पाणी होईल. एसआयटी नेमली जाते आहे, सीआयडी कडे तपास गेलेला आहे, ज्युडिशियल इन्क्वायरी होणार आहे, त्यामुळे जे काय होईल ते प्रत्यक्षात समोर येईल असं देखील धनंजय मुंडेंनी म्हटलेलं.
सर, आपण आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट जर बघितली की धनंजय मुंडे हे कॅबिनेट मंत्री आहेत आणि अशा वेळेस कॅबिनेट मंत्र्यांनी विधिमंडळ विधिमंडळामध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री निवेदन सादर करतात त्यावेळेस अनुपस्थित राहणे हे किती गंभीर आहे.
नक्की, म्हणजे आता त्यांनी जे काही म्हणजे आपण त्याला म्हणतो ना सारव सारव केलेले की मी जर तिथे असतो तर मग माझ्याकडे अंगुली निर्देश केला गेला असता, मग मुख्यमंत्र्यांच्या अडचणी वाढल्या असत्या निवेदन सादर करताना वगैरे, असं त्यांनी भूमिका मांडली. पण तुला सांगू, जसं आता आपल्या कार्यक्रमाचं नावच आहे की आरोपींना लावणार मोका आणि कोणत्या मंत्र्याला धोका, तर आता आत्ता जर आपण सगळं मंत्रिमंडळ बघितलं तर एकालाही अजून खातेवाटप झालेलं नाहीये. त्यामुळे सगळ्या खातेवाट खात्यांची सूत्र ही मुख्यमंत्र्यांकडे आहेत. स्वतः गृहमंत्री म्हणून तर मुख्यमंत्र्यांकडे चार्ज आहे. प्रश्न हा उरतो की आता या प्रकरणामध्ये जर Valmik Karadला अटक होतीये आणि म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या तोंडून Valmik Karadचं नाव आलंय, पण आता जर Valmik Karadनी तोंड उघडलं तर त्याच्या तोंडातून आणखी कोणाची नावं उघड होणार, यावर हे सगळं पुढे डिपेंड आहे. जर उद्या तसं झालंच काहीतरी आणि मुंडेंच्या बाबतीत तसं घडलं तर मग मुंडेंना हलकं खातं मिळणार का मंत्रिमंडळातूनच डच्चू मिळणार, हा सगळा आता आपल्याला पुढचा घटनाक्रम पाहावा लागेल. कारण कुठे ना कुठेतरी मुंडेंवर संशयाची सुई आपल्याला दिसतीये आणि Valmik Karadला अटक झाल्यानंतरच या प्रकरणाचे धागेदोरे कुठपर्यंत जात आहेत. जसं सुरेश धस म्हणतायत की आका पकडा पहिले, मग आकाचा आका कोण आहे हे कळेल, पण हा आवाका अजून त्याच्यापर्यंत पोहोचलेला दिसत नाहीये, ना पोलिसांचा ना मंत्रिमंडळाचा. आणि दुसरी गोष्ट, जर धनंजय मुंडेंवर हे आरोप असतील किंवा धनंजय मुंडे जर या प्रकरणात असतील तर मग मंत्रिमंडळातलेच ते एक मंत्री आहेत, तर मग त्यांच्या बाबतीत जेव्हा अशी काही कुठे ना कुठेतरी एक संशयाची सुई घट्ट होत जाईल आणि हे देखील त्यामध्ये आहेत, तर मात्र मग भविष्यात मुंडेंचं स्थान मंत्रिमंडळात असणार का, हा प्रश्न देखील उपस्थित होतोय आणि हा धोका निश्चितपणे मुंडेंना त्रासदायक ठरू शकतो.
खरंच सर, निश्चितच या घटनेचे जे काही अपडेट्स असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.